हर्षवर्धन गाय खरेदी विक्री. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, आज आपल्या गोठ्यावर ह्या 10 गायी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, एकदम क्वालिटी, पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या वेताच्या जवान, 12, 15, 16, 20, 22, 25 लिटर दुधाच्या खात्रीशीर गाया आज आपल्या डेअरी फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध आहेत. हर्षवर्धन डेअरी फार्ममार्फत नेहमीच टॉप क्वालिटीच्या, प्युअर ब्रीडच्या आणि जास्तीत जास्त दूध देणाऱ्या गाया शेतकऱ्यासाठी नेहमीच उपलब्ध असतात. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर गायी खरेदी करायच्या असतील, त्यांनी आमच्याशी संपर्क करा. हर्षवर्धन डेअरी फार्म, घोडेगाव गाय बाजार. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्हाला मध्ये जरी अशा टॉप क्वालिटीच्या गाया खरेदी करायच्या असतील, तरीही आमच्याशी संपर्क करा, कारण हर्षवर्धन गाय खरेदी विक्रीमार्फत नेहमीच जास्तीत जास्त दुधाच्या आणि प्युअर ब्रीडच्या गायी विक्रीसाठी उपलब्ध असतात. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, ही एक नंबरची कालवड, पहिल्यांदा खाली होणारी कालवड आहे, एकदम गॅरंटेड. ही दोन नंबरची, दुसऱ्यांदा खाली होणारी गाय. ही तीन नंबरची, पहिलरू. ही दुसऱ्यांदा, 12 ते 18 लिटर दूध क्षमतेची ही कालवड. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता, एकदम गॅरंटेड. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर पहिलरू, दुसऱ्यांदा, पाहू शकता शेतकरी मित्रांनो, साडामध्ये व्यवस्थित अंतर, प्युअर HF, एकदम ब्रँडेड क्वालिटी. तरी शेतकरी मित्रांनो, या आपल्या भागातील आणि एकदम क्वालिटीच्या गायी आहेत. तरी ज्या कोणा शेतकरी मित्राला अशा खात्रीशीर गायी खरेदी करायच्या असतील, त्यांनी आमच्याशी संपर्क करा आणि जास्तीत जास्त खात्रीशीर गायी खरेदी करा. आणि शेतकऱ्याला दररोज डेली बाजार म्हणून आपण ही संकल्पना चालू केलेली आहे. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला बाजार सोडून पण गायी खरेदी करायच्या असतील, त्यांनी आमच्याशी संपर्क करा आणि जास्तीत जास्त खात्रीशीर गायी खरेदी करा. हे पहा शेतकरी मित्रांनो, आत्ताच गाडीतून खाली झालेली गाय गोठ्यावर विक्रीसाठी आलेली आहे. अशाच खात्रीशीर 20, 22, 17, 18, 25 प्लस दुधाच्या गायी खरेदी करायच्या असतील, तर आमच्याशी संपर्क करा आणि जास्तीत जास्त खात्रीशीर गायी खरेदी करा.